पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेत 181 बांगलादेशी लाभार्थ्यांना बोगस पद्धतीने समाविष्ट केल्याचा गंभीर आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केला आहे. या संदर्भात त्यांनी कळवण तहसील कार्यालय, कृषी विभाग व पोलीस ठाण्याला भेट देत दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी दिलेल्या माहितीनुसार कळवण तालुक्यातील भादवण गावात एकही मुस्लिम कुटुंब अस्तित्वात नसताना 181 मुस्लिम व्यक्तींची पीएम किसान योजनेत लाभार्थी म्हणून नोंदणी करण्यात आली. यातील बहुतेक लाभार्थ्यांचा भादवण गावाशी कोणताही संबंध नाही, तरीही त्यांना अनुदान मिळाले आहे, असा धक्कादायक दावा सोमय्या यांनी केला. कोरोना काळात पीएम किसान पोर्टलवर सेल्फ रजिस्ट्रेशन सुविधा सुरू होती. याचा गैरफायदा घेत 181 बोगस लाभार्थ्यांनी स्वतःची नाव नोंदणी केली. संशयास्पद नोंदणी असल्याचे लक्षात आल्यानंतर प्रशासनाने संबंधित खाते इनॲक्टिव्ह केले असल्याची माहिती मिळत आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी सोमय्या यांनी केली. यावेळी भाजप नेते सुधाकर पगार, जिल्हा महामंत्री नंदकुमार खैरनार, तालुकाध्यक्ष दीपक खैरनार, शहराध्यक्ष निंबा पगार, गोविंद कोठावदे, दादाजी मोरे, काशीनाथ गुंजाळ, राजेंद्र पगार, हेमंत रावले, यतीन पवार आदी पदाधिकारी उपस्थित होते.
This is inverted comma for you. We don't know 181 आहे का एक आहे, म्हणजे 181.
पर्सन किती आहेत सांगू शकतो.
हा, सस्पिशियस अकाउंट है. सेकंड पार्ट अभी उसने कबूल किया, आधार कार्ड वेरीफाइड है. थर्ड, अभी बनवला आहे तो इम्प्रूव्ह करायची गरज आहे का? तो you are writing Aadhaar card verified होतो, पण रेसिडेन्शियल ऍड्रेस नाही टाकलेले आहे. आणि ते रेसिडेन्शियल ऍड्रेस नाही, मग आता शोधणार कुठे त्याला? त्यांनी भादरण म्हणून टाकलं. आता भादरण दुसरीकडे गाव आहे की नाही, we don't know. Is it in computer error या फ्रॉड, that also
Investigation part.
माहीत नाही आहे. पण ते म्हणतात मग पुढचे हप्ते बंद झाले. तर पुढचे हप्ते बंद झाले याचा अर्थ असा की जर तो ऑनेस्ट किसान असेल तो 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 दिमाग खा जाएगा, वो तहसीलदार को सोने नहीं देता है, माझे पैसे काढणार. स्वाभाविक आहे वो तो.
पहिले मालेगाव जन्मदाखला होता आणि आता कळवण हल्ला, काय नेमकं होतं?
प्रधानमंत्री किसान सन्मान योजना यात पण बांगलादेशी घुसले अशी माहिती ग्रामस्थांनी मला ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी काही दिवसापूर्वी दिली. गेल्या 8 दिवसात हे कन्फर्म झालं की ही गोष्ट खरी आहे. हे 181 लोकांना पैसे गेले. तक्रारी केल्यानंतर आत्ता तहसीलदारनी त्याच्या संदर्भात आता पोलिसात तक्रार करायचं मान्य केलं आहे.
त्यांना पहिला हप्ता गेल्यानंतर बोमाबोम झाली म्हणून पुढचे हप्ते दिले गेले नाही आहेत. पण हे 81 लोक कोण? कारण की थोडं संशोधन केलं तर याचे जे बँक अकाउंट आहे हे पश्चिम बंगाल आणि तिथल्या बांगलादेशला लागून असलेल्या गावातले आहेत. म्हणजे बांगलादेशी लोक हे आपल्याकडे लाभार्थी म्हणून नावं रजिस्टर्ड करून घेऊन पैसे खातात. ह्या एक योजनेत सापडलं, दुसऱ्या योजनेत काय असेल म्हणून मी पोलिसांना आग्रह केला आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याचं कबूल केलं आहे. ते आता तहसीलदार आणि बाकी अधिकाऱ्यांचे बोलणार. हे 81 लोक हे कोण, कोणी अकाउंट उघडले, बँक अकाउंट कुठले, त्यात काय काय व्यवहार झाले आहेत, त्यासाठी गरज पडली तर केंद्र सरकारची पण मदत घेऊ.
सर, याचं कळवण कनेक्शन कसं हे?
आता मुद्दा असा आहे की या लोकांनी भादरण आपलं गाव असं पत्ता दिला. ही गोष्ट बाहेर ग्रामस्थांचा जागरूकपणामुळे, कारण की यांना आता पैसे जात नव्हते, पैसे सुरुवातीचे गेले, पण नावं यादीत आहे अजूनपर्यंत. आता किसान कार्ड बनवतोय, त्यासाठी तहसीलदारने जे याद्या दिल्या त्यात हे 181 लोकांची नावं भादरण गावात ते राहतात म्हणून हे सगळं बाहेर आलं.
सर, तुम्ही पोलिसांना गुन्हा दाखल करण्यासाठी पत्रव्यवहार केलाय की चौकशी करण्यासाठी पत्रव्यवहार?
हे गुन्हा तर दाखल होणारच, कारण की चौकशी गेल्या 8-10 दिवसात झाले, तहसीलदारनी मान्यच केलं. आता तहसीलदार म्हणजे त्या तिथे जे कृषी विभागात मिटिंग झाली त्यात त्यांनी कबूल केलं की गुन्हा झालेला आहे, याच्यावर कारवाई व्हायला हवी.
सर, मग हे बांगलादेशीच आहे.
ही जी नावं आहे हे 181 चे 81 नाव, अब्दुल, इस्माईल, जमील, जमीर, हे सगळे मुस्लिम आहे आणि बांगलादेशी नावं दिसतात. आणि जसं मी सांगितलं की काही बँक अकाउंट चेक करायचा प्रयत्न केला तर ते बांगलादेश बॉर्डरचे पश्चिम बंगालचे बँक अकाउंट दिसतात.
सर, ज्यावेळेला हा प्रकार उघडकीस आला त्यावेळेला इथले जे स्थानिक अधिकारी आहेत, यांनी टोलवाटोलवी करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे कृषी विभागाने महसूल विभागाकडे हात दाखवला, महसूल विभागाने केंद्रीय यंत्रणांकडे हात दाखवला. तर या संदर्भात अधिकाऱ्यांना आपण काय सूचना दिल्या?
म्हणून तर मला यावं लागलं. आणि येण्याचा उद्देश हा आहे, हे इथे आता ग्रामस्थांचा जागरूकपणामुळे बाहेर आलं. हे दुसरीकडे असेल तर माहीत नाही आहे, माहीत नाही आहे, पण असूही शकते. जसं जन्म प्रमाणपत्र घोटाळा बाहेर आला त्यावेळी माझ्याकडे तक्रार तर मालेगावची आली होती, पण आता लक्षात आलं की विधानसभा निवडणुकीचा आचारसंहिता प्रचाराच्या दरम्यान 2 लाख लोकांनी बोगस अर्ज केले, म्हणून इथून एवढा मोठा घोटाळा निघाला. तर यात पण आता गुन्हा दाखल तर निश्चित होणार, आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर काही दिवस आपण पोलिसांना देऊ, काय बाहेर येते पाहू.
मग अधिकाऱ्यांवर सर काय कारवाई ज्युडिशियरी?
आता यात इन्व्हेस्टिगेशन पोलिसांनी करायचं मान्य केलं आहे. हे तक्रार माझी घेतात किंवा सरकारतर्फे म्हणजे तहसीलदारतर्फे तो वेगळा मुद्दा आहे. चौकशीत माझ्याकडची जे मला भीती वाटते ती सगळी सांगितलेली आहेत. आता त्यांना बँक अकाउंट चेक करण्यासाठी जर तिथली मदत लागली म्हणून मी त्यांना हेही मान्य केले की रिझर्व्ह बँक, केंद्र सरकार सगळ्यांची मदत मिळवून देऊ. त्यात कोणी अधिकारी होता की नाही, हे अकाउंट कसे उघडण्यात आले, कुठून उघडण्यात आले, एकाच वेळी उघडले गेले की काय, हे सगळं चौकशीत यांना सायबर एक्सपर्टची पण मदत लागणार, आम्ही देऊ.
साहेब, देवळ्याचा बांगलादेशी महिला अवैध राहत होती देवळ्याला, तर त्याच्यात काय कारवाई केली? त्याच्यात का अटक झालेली नाही आरोपीला?
आज बांगलादेशी विषयावर आणि जे जन्म प्रमाणपत्र घोटाळा झाला आहे त्यासाठी 4 वाजता मी नाशिक आयजींना भेटणार आहे, त्यावेळी याची.